Thyrocare, test you can trust. Thyrocare रक्त व लघवी तपासणीवर 25 ते 50% सूट. थायरोकेअर ही लॅब भारतातील सर्वात मोठी लॅब आहे. MD pathologist व NABL मान्यता प्राप्त लॅब आहे. संपर्क प्रशांत वनकोरे. पत्ता: shop number 1, Swapnashilp tower, opposite Kuran Shetty Bhavan, near Niramay hospital, Ichalkaranji, taluka Hatkanangale, district Kolhapur. घरी येऊन तपासण्याची सोय उपलब्ध आहे. बुकिंग एक दिवस अगोदर करणं गरजेचं आहे. बुकिंगसाठी 9011410999 या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअप करणे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महापालिका प्रभाग रचनेचे लवकरच आदेश. माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी घेतली अवर सचिव अशोक लक्कस यांची भेट. इचलकरंजी महापालिकेच्या प्रभाग रचनेसंदर्भात माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी नगर विकास अवर सचिव अशोक लक्कस यांची भेट घेतली. 4 वर्षापासून लोकप्रतिनिधी पालिकेत नसल्यामुळे लोकांची मोठी कुचंबणा होत आहे. लोकहिताची कामे होत नाहीत, यासाठी तातडीनं प्रभाग रचना करून निवडणूक प्रक्रिया सुरू करावी, अशी विनंती रजपुते यांनी लक्कस यांच्याकडे केली आहे.
नगरपालिका, महानगरपालिका निवडणूक संदर्भातील कामासंदर्भात रजपुते यांनी लक्कस यांच्यासोबत दीर्घकाळ चर्चा केली. तर चर्चेदरम्यान प्रभाग रचनेसंदर्भात लवकरात लवकर हालचाली कराव्यात अशी विनंती केली. यावेळी पुढील आठवड्यात महाराष्ट्रातील नगरपालिका, महानगरपालिका, नगरपंचायत आणि जिल्हा परिषद प्रभाग रचनेसंदर्भातील आदेश निघतील व निवडणुका लवकरच होतील अशी माहिती लक्कस यांनी दिली. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, इचलकरंजी.